आपल्यासोबत मिलिंद कापडी आहेत, जे प्रमुख दावेदार होते नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये. नगराध्यक्षाचा फॉर्म आहे हा त्यांनी भरला होता आणि आज त्यांनी मागं घेतला आहे आणि यामुळं युती जी आहे ही या ठिकाणी भक्कम राहिलेली पाहायला मिळते. मी कापडी यांच्याशी बातचीत करतोय. कसा सगळा घटनाक्रम राहिला आहे आणि तुम्ही फॉर्म मागे घेतला आहे आज?
कसं आहे की आमच्या राज्य पातळीवरचे सन्माननीय नेते आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब असतील, आपले प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आहेत आणि त्याचबरोबर आमचे चव्हाण साहेबसुद्धा आहेत मंत्री आणि आमचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम सर यांच्या चर्चेमधून ज्यांची चर्चा झाली होती, म्हणजे ह्या चर्चेमध्ये त्यांनी ठरलं होतं की आम्हाला महायुतीमधून आम्हाला लढवण्यासाठी इंटरेस्ट आहे, म्हणून शेखर सरांनी आमचं नाव पुढे केलं होतं आणि आमच्या पक्षाला सीट द्यावी ह्यासाठी आग्रह धरला होता. परंतु उदयजी सामंत साहेबांनी आम्हाला सगळ्यांनाच रिक्वेस्ट केली की आमच्यावरती चर्चा चाललेली आहे, झालेली आहे आणि त्यामुळे जरा मला तुम्ही सहकार्य करा आणि ही सीट माझ्यासाठी प्लीज तुम्ही सोडा. असं सांगितल्यानंतर मग आम्ही त्यांना उत्तर दिलं होतं की ठीक आहे, आम्हाला 2 दिवस द्या, 2 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला निर्णय देतो. आणि आपली महायुतीच्या योगायोगाने शेखर सरांनी त्यांना त्या बाबतीमध्ये काय असेल तो आपला निर्णय दिलेला होता. परंतु आम्हाला अपेक्षा होती की आजपर्यंत आम्हाला त्या महायुतीचा नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी मिळेल.
अर्ज जे आहेत हे प्रत्येक पक्षाकडूनच भरले गेले होते. प्रत्येक पक्षाला वाटत होतं की आपल्याला आपण दावेदार असलं पाहिजे. साधारण सगळ्यांनीच भरले होते?
नाही, साधारणपणे कसं होतं की ज्यावेळेला आमची सामंत साहेबांचं आणि आमचं बोलणं झालं त्यावेळेला सामंत साहेबांनी आम्हाला क्लिअर सांगितलं होतं की तुम्हाला 10 सीट दिल्या जातील आणि त्या 10 सीटच्या वरती सुद्धा मग त्यांनी आम्हाला विचारलं की अग्रक्रमानं तुम्हाला कोणत्या तुमचे कोणाचा क्लेम आहे तो तुम्ही जरा आम्हाला सांगा. त्यावरती आम्ही 5-6 त्यांना सुचवल्या होत्या. त्या 5-6मध्ये त्यांनी आम्हाला टीक करून दिल्या होत्या आणि तो कागद त्यांनी त्यांच्या जे आता ते इथले प्रमुख आहेत त्यांच्याकडे तो दिला होता. परंतु आत्ताची जी सिच्युएशन आहे अशी की महायुतीच्या आजपर्यंतच्या दिवसापर्यंत महायुती होत नाही आहे. काही 1-2 गोष्टींवरती आमचं डिस्प्यूट होतं आणि त्या 2 गोष्टींवरती सुद्धा महायुतीच्या माध्यमातून जो काही निर्णय झाला असता तो आम्ही सर्वांनीच मान्य केला असता, परंतु आजपर्यंत काय तो निर्णय लागलेला नव्हता आणि म्हणूनच मी स्वतः नगराध्यक्षाचा फॉर्म भरला होता. आमचे दुसरे महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांनी देखील तो फॉर्म भरला होता. माझ्या आधी त्यांनी भरला होता, त्यानंतर आम्ही शेवटच्या क्षणाला आम्हीसुद्धा भरला, आमच्या काही नगरसेवकांनी भरला आणि अशा पद्धतीनं महायुती व्हावी ही आमची सर्वांची प्रामाणिक इच्छा होती.
पण एकूण जर आपण जिल्ह्याचं बघितलं, अगदी सिंधुदुर्गापर्यंत कोकणचं जर बघितलं तर पक्षाकडून नगरपालिकेमध्ये जे आपण संभाव्य उमेदवार बघतोय ह्याच्यामध्ये एक संधी होती असं वाटत नव्हतं तुम्हाला की शेखर सरसुद्धा आमदार होते आणि अशा पद्धतीने आपल्याला जर मिळालं असतं तर युतीमार्फत तर अधिक चांगलं झालं असतं?
निश्चितपणानं आमचं म्हणणं तेच होतं. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाचा उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्षाला एकही सीटची जागा ती नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून दिली जात नव्हती किंवा मिळत नव्हती. म्हणून आम्ही अग्रक्रमानं त्याच्यासाठी आमचा क्लेम केला होता की ज्या पक्षाचा आमदार असेल त्या पक्षाच्या उमेदवाराला प्राधान्य द्यावं. म्हणून आम्ही इथे महायुतीकडे विनंती केली होती की राष्ट्रवादीची सीट आहे ती आम्हाला तुम्ही दिलं तर बरं होईल, कारण का आमदार आपल्या पक्षाचे आहेत म्हणजे महायुतीचेच आहेत ते, आणि त्याचबरोबर त्यातून नगराध्यक्ष जर आपला असेल, आपली बॉडी जर असेल तर निश्चितपणाने एक शहराचा विकास चांगल्या पद्धतीनं आपण करू शकतो, आपण निधी आणू शकतो, एखादा प्रस्ताव असेल तर आपण तात्काळ देऊ शकतो. आणि हे शहराने सुद्धा पाहिलेलं आहे की शंकर सरांच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आपल्याला विकासात्मक गोष्टी आपण बघतोय, हा विकास चालू आहे आणि म्हणून आम्ही त्यासाठी आमचा क्लेम आम्ही मागत होतो.
काय कौल होता, किती काम केलं होतं, का कार्यकर्त्यांना विश्वास होता? अशा परिस्थितीमध्ये स्थानिक लेवलचं जर राजकारण पाहिलं, मतदारांच्या भावना बघितल्या तर कसं चित्र असू शकतं, काय पाहताय?
नाही, काही नाही, आज देखील आमची इच्छा आहे की ही महायुती अजून एक दिवस आहे आणि त्या एक दिवसामध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी घडामोडी होऊ शकतात. आता महायुतीच्या नियमाप्रमाणे आम्ही जसा शब्द त्यांना दिला होता, ज्या पद्धतीनं आम्ही त्यांना कमिटमेंट केली त्या कमिटमेंटप्रमाणे मी स्वतः नगराध्यक्ष म्हणून इच्छुक असताना देखील आम्ही आमचं मन मोठं दाखवलं आणि महायुतीला जो काही निर्णय होईल तो आम्ही मान्य केला आणि ती सीट सेनेला मिळेल अशा अपेक्षेनं आम्ही ती सेनेसाठी सीट ती आम्ही सोडली. म्हणूनच मी आज माझा अर्ज माघारी, म्हणजे माघारी म्हणता येणार नाही, आम्ही ती ॲडजस्टमेंट केली की ती महायुती टिकावी, कारण का आपल्या महायुती जर आपली टिकली नाही तर आपल्याला संभाव्य समोरचे जर उमेदवार बघितले तर आपण ते टिकू शकतो की नाही अशी शंका होती. आणि म्हणूनच महायुतीच्या माध्यमातून जे सर्व आपले उमेदवार आहेत ते आपले कार्यकर्ते आहेत. मग यामध्ये कार्यकर्त्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये, कार्यकर्त्यांना अपयशाला सामोरं जाऊ नये, कारण का इलेक्शन्स होत असतात, पण एखादा कार्यकर्ता ज्यावेळेला इलेक्शन लढवतो तो कुठून तरी पैसे गोळा करतो, आपली संपूर्ण 4-5 वर्षे काम केलेली असते त्याची पुंजी आपली सगळी लावतो आणि तो कार्यकर्ता लढत असतो. त्या कार्यकर्त्यांचं नुकसान होऊ नये, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, परंतु महायुतीमध्ये अशा प्रकारचं कुठल्या कार्यकर्त्याचं नुकसान होऊ नये त्यासाठी आम्ही मन मोठं करून आम्ही आमचा स्वतःचा क्लेम बाजूला ठेवला. इवन आपल्याला सांगायला तुम्हाला मी सांगतो की मी नगरसेवकालासुद्धा नगरपालिकेमध्ये इच्छुकचा क्लेम ठेवला नाही, कारण का जो काय निर्णय पक्ष घेईल तो मला मान्य होता. आणि अशा पद्धतीनं आम्ही कार्यकर्त्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून आजचा हा आम्ही निर्णय घेतला आणि महायुती व्हावी ही आजही आमची प्रामाणिक इच्छा आहे.
आणि अपक्ष देखील भरला नव्हता.
नाही, निश्चितच आम्हाला पक्षाने AB form दिला होता. AB फॉर्मच्या माध्यमातून जर लढलो तर आम्ही पक्षाच्या माध्यमातून लढणार होतो आणि जर का मागे घ्यायची वेळ आली किंवा मागे घ्यायचं असेल तर पक्ष नेतृत्व जो सांगेल तो निर्णय आम्ही मान्य करणार आहे आणि केलेला आहे. आता पुढची जे काही वाटाघाटी असेल ती तिन्ही पक्षाचे आमचे लोक एकत्र बसतील आणि काय असेल तो निर्णय होईल.
ठीक आहे, निर्णय घेतला, पण मतदार जे आहेत या मतदारांची एक इच्छा होती, कार्यकर्त्यांची इच्छा होती, पक्षाचे विविध कार्यकर्ते तळागाळातून काम करत असतात. आता किती आव्हान निर्माण होतं आहे, कारण शेवटी हे मतं जी आहेत, मतमतांतर असतं, आपल्या पक्षावर कुठेतरी अन्याय झाला असं कार्यकर्त्यांना जेव्हा वाटतं, तेव्हा आता किती चॅलेंज आहे, कारण आपण उमेदवार निवडून आणण्यासाठी युतीसाठी प्रयत्न करणार आहोत, हे किती आव्हान राहील आता?
नाही, निश्चितपणानं आम्ही तिन्ही पक्ष आणखीन RPI देखील आमच्याबरोबर आहे. ह्या सर्व पक्षांनी जर आम्ही ताकद लावली, एक दिलानं काम केलं आणि करणार, जे कोण उमेदवार असतील, जे काही अधिकृत उमेदवार आम्हाला दिलेले असतील त्यांचं आम्ही प्रामाणिकपणे सर्वच मंडळी आम्ही काम करणार आहोत, सगळ्या पक्षाची लोकं काम करणार आहे आणि एक दिलानं काम करीत असताना निश्चितपणानं यश हे आमच्या पारड्यात पडेल, महायुतीच्या पारड्यात पडेल, एवढी मला खात्री आहे.
Krishnakant Salgaonkar, TV9 Marathi, Chiplun, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.